नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच पंधरा, सोळा आणि सतरा जून रोजी जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय, तर काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसात होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा आता रोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा जवळपास संपूर्ण जिल्हाभर जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. रत्नागिरी जिल्ह्याकडे देखील तीच परिस्थिती आहे, जोरदार पावसाची शक्यता. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर आसपासचा सर्व काही परिसर आहे. या सर्व परिसरामध्ये चिपळूण, गुहागर, खेड, दापोली या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये दापोली, खेड, चिपळूण, गुहागर या ठिकाणी अशा भागांमध्ये या ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं, काशी, रेवदंडा, अलिबाग, चोंडी, पेझरीपेन, रोहा, नागोठाणा, सुधागड सर्वत्र या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबईकडे देखील जोर वाढलेला आहे. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच पंधरा, सोळा आणि सतरा जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो, नाशिककडे जोर वाढत आहे पुढील तीन दिवसामध्ये. नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. नाशिकमध्ये त्र्यंबक, इगतपुरी जोरदार पाऊस राहील. तसेच उत्तर भागाकडे बघितलं नाशिकच्या हा जो काही परिसर आहे, सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे, कळवण, ओझर, वणी या सर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस. मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. निफाड, सिन्नर या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. सिन्नरकडे निमगाव, सिन्नर, वावी, माळसाकुरे, नागपूर, तिरे, डुबेर तसंच नांदूर शेंगोटे, निफाडच्या देखील बऱ्याच भागामध्ये निफाड तसंच माळसाकोरे, देवगाव हा जो सर्व काही परिसर आहे, लासलगाव, पाटोदा लगतचा काही परिसर, या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगावकडे जोर वाढलेला आहे. पुढील तीन दिवसात जोरदार पावसाची शक्यता कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळकी, केलवड या परिसरामध्ये आहे. श्रीरामपूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील, मात्र संगमनेर आणि अकोला हा काही परिसर आहे. अहिल्यादेवीनगरचा संगमनेर आणि अकोला जोरदार पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतोय. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. पारनेर तालुक्यामध्ये पारनेर, सुपे, खंडाळा या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. जामखेडकडे देखील जोर जास्त आहे. जामखेड, कर्जत, करमाळा या परिसरामध्ये जोर जास्त आहे. श्रीगोंदाकडे मध्यम सरी बघायला मिळू शकते. श्रीगोंदा, पारगाव, सुद्रुक, लोणी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते.
पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं, पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अहिल्यादेवीनगरपेक्षाही जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकण हा जो काही परिसर आहे, पुणे सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. तर मंचर, आळकुटी, शिरूर, राहू, चाकण, पुणे, सासवड, दौंड या सर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस. पुणे, लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावली तसेच सुसगाव, दायरी, सोनापूर, शिवापूर, सासवड, केटवल्ले, जेजुरी सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. लोणंद, फलटण, बारामती या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, सातारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर साताराच्या बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी मेधा, ओसरपोट, सौराट, अरळ, शिशिंगी, आवडे या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी तसंच मोल, आद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती, बरड सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. सोलापूरकडे जर बघितलं, सोलापूरमध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कुरुडवाडी, परंडा तसंच पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये पुढील तीन दिवसामध्ये पंधरा, सोळा, सतरा जून रोजी जत संख या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. सांगलीकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंग, कुची नागज या परिसरामध्ये तसेच विटा, मायणीकडे देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. कृंद कुरुंदावड, कुडाची अथणी जोरदार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर जोरदार पाऊस. कोकरूड, मलकापूर अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. परोळा, संगळू, इस्पुर्ली, राधानगरी आणि गगनबावडा या ठिकाणी देखील अतिमुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. पुढील तीन दिवसामध्ये पंधरा, सोळा आणि सतरा जून रोजी जबरदस्त कोल्हापूरकडे पावसाचा जोर वाढत आहे. एकंदरीत बघितलं किनारपट्टीला देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. मित्रांनो, मराठवाड्याकडे बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागात जोर जास्त बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरकडे सेंद्रमळी, सी, पिपरी, काचोड, पाचोड मध्यम सरींची शक्यता आहे. फल तर या ठिकाणी पैठण, धाकेपाल, दैगावणे, भक्तापूर हा जो काही धरण क्षेत्राचा परिसर आहे या ठिकाणी देखील जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बिडकी, निंबे जळगाव तसंच गंगापूर मध्यम स्वरूपाचा, वैजापूरकडे जोर थोडा जास्त वाढलेला आहे. तर दौलताबादकडे मध्यम स्वरूपाचा राहील, भाग बदलत जोरदार पाऊस. एलोर गुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव आणि चाळीसगाव सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. फुलंब्री, विरामगाव, पिशोरकडे देखील मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्याकडे जर बघितलं, जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. बदनापूर, जालना मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. गोलापांगरी, तारगाव तसेच अंबड, ईश्वरनगर, वडीगुद्री, तानवाडी, पानवाडी तसंच रामसगाव, शोता सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जालनापेक्षाही जोर जास्त आहे या ठिकाणी बीड जिल्ह्याकडे. बीडमध्ये खोकरमोह, बीड, वडवणी हा जो काही परिसर आहे, गेवराई, माजलगाव सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
तसेच तळेगाव, शिरसाळ या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. आंबेजोगाईकडे मध्यम सरींची शक्यता आहे. धारूर, केज, येळंब, चौसाळा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेड, बुंग मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी देखील बघायला मिळू शकते आपल्याला. तसेच येडशी, पेठ, धाराशिव, खामगाव, बेलीम, तुळजापूर सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूरकडे मध्यम सरींची शक्यता. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूर मध्यम सरी. परभणीकडे मात्र लातूरपेक्षाही जोर जास्त आहे. गंगाखेड, परळी, परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू हा जो काही सर्व परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सेलू पाथरीकडे जोर थोडा जास्त आहे. नांदेड वाघाळाकडे बघितलं, नांदेड वाघाळा, बासमत, पूर्णा, अर्धापूर मध्यम सरींची शक्यता आहे. नांदेड वाघाळा, मुखेड, भोकर, पेठुंबरी, लोहा बुजुर्ग, कवठा नरसी सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेडकडे मध्यम स्वरूपातच राहील. हातगाव, तामसा, हिमायतनगर भाग बदलत जोरदार होऊ शकतोय. हिंगोलीमध्ये बघितलं मध्यम सरींची शक्यता आहे. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ सर्वत्र या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मित्रांनो, आता विदर्भाकडे बघूया काय परिस्थिती आहे. नागपूरमध्ये जर बघितलं, नागपूरच्या जवळपास संपूर्ण भागाकडे जास्त भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार बघायला मिळू शकतोय. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याकडे नागपूरपेक्षा थोडा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. वारथी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारी या परिसरामध्ये. भंडाराच्या दक्षिणेला जर बघितलं तर या ठिकाणी उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, वडियल मध्यम सरींची शक्यता आहे. गोंदियाकडे देखील मध्यम स्वरूपात राहील. भाग बदलत जोरदार पाऊस. गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा, लांजी, राजेगाव या काही परिसरामध्ये. आणि गडचिरोलीकडे काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकते. मुरुमगाव, कापसे हलक्या मध्यम सरी. तसेच मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम स्वरूपाचा. गडचिरोली, चामोर्शीकडे जोर थोडा कमी आहे. मार्कास तसेच या ठिकाणी मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड मध्यम सरींची शक्यता आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पुढील तीन दिवसात. चंद्रपूरकडे जर बघितलं, राजुरा, चंद्रपूर, भद्रावती या सर्व काही परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस. यवतमाळकडे मात्र जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, पारवा, पेंढारी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी रुई, दिग्रस हा जो काही परिसर आहे, रुई, जवई, आर्णी, देहानी, साखरी, दिग्रस या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. दरवा, लखेड, यवतमाळ, कलाम, जोधमोहा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच बाबुळगाव, पहलेगाव, नेर या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. यवतमाळपेक्षा जोर थोडा कमी आहे. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट मध्यम स्वरूपाचा. वाडनेर, वाडकी, पुणेकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे.
यवतमाळ जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे बघितलं तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. अमरावतीकडे जर बघितलं अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी, मोर्शी, वरुड, नरखेड या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि अकोलाकडे अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा पावसाचा जोर वाढलेला आहे. जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. जास्त भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. वाशिमकडे देखील मध्यम स्वरूपाचा राहील, मात्र वाशिमच्या काही भागामध्ये रिठाड, रिसोड या ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. बुलढाणाकडे बघितलं मेहकर, लोणार, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली मध्यम स्वरूपात. बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मलकापूर, जळगाव जामोदकडे जोर वाढलेला आहे. खानदेशात जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. फैजपूर, जानोरी, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे जोरदार पावसाची शक्यता आहे. धरणगाव, एरंडोल, परोळा, अमळनेर, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. पावसाचा जोर या ठिकाणी थोडा जास्त आहे एरंडोल, परोळा, अमळनेर, चोपडा या परिसरामध्ये. धुळे जिल्ह्याकडे जळगावपेक्षा जोर जास्त आहे. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसात आहे. जळगावपेक्षाही जोर जास्त आहे धुळे आणि नंदुरबारकडे. नंदुरबार, दोंडाईचा, शहादा हा जो काही परिसर लगतचा परिसर नंदुरबार, रानाला, कोपर्ली, शहादा, धनोरा, बोरचाक, सुतारे, आचाले, तिटाणे तसंच हा जो काही परिसर आहे तळोदा, अक्कलकुवा, करणी, मुलगी तसंच नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे या ठिकाणी जोर वाढलेला आहे. विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस, वादळी वारे देखील बघायला मिळू शकतात पुढील तीन दिवसामध्ये पंधरा, सोळा आणि सतरा जून रोजी. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.